नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बघणार आहोत सिंपल पद्धतीने कटिंग. जी हाईट आहे एक इंच वाढवून घेतलेले आहे, साडेपाचचा आपण शोल्डर घेणार आहोत, कारण की करायचे आहे रेग्युलर ब्लाऊजची कटिंग करणार आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे, थर्टी सिक्स आपलं रेग्युलरचं माप आहे. तुम्ही थोडंसं कमी जास्त करून ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. थर्टी फोर ते म्हणजे फोर्टी साईजच्या मापापर्यंत सेम मेजरमेंट घेऊ शकता. सहाचा मोंढा घेतलेला आहे. आता मोंढ्याला सरळ रेषा मारून घेऊया. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. <coughs> बघा, थर्टी फोर साईजचं माप आहे तर साडेआठ घेतलं. मला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, पण जे त्यांचं मापाचं ब्लाऊज आहे ते थर्टी फोर साईजचं आहे. तर बघूया तब्येत म्हणजे कस्टमरचं कसं असतं ना, थोडंसं मोठं घ्यायचं आहे मला, म्हणून मेजरमेंट तर मी तेच घेत आहे, पण मग एक एक शिलाई एक्स्ट्रा सोडणार आहे. आता कंबर तीस इंचाची आहे, तीसचा चौथा भाग झाला साडेसात इंच आणि पुढे आपण तीन इंचाचा मार्जिन घेणार आहोत. एक इंच जाईल टक्सला, दोन इंच फिटिंगला. तुम्ही तुमच्या पद्धतीने मार्जिन कमी जास्त करू शकता. शक्यतो दीड ते दोन इंचापर्यंत मार्जिन घ्यायचा. मोंढ्याला पण शेप व्यवस्थित देऊन घेऊया. बघा, सव्वा एक इंचावरती शेप द्यायचा, दोन इंच दीड इंचावरती नाही द्यायचा, कारण की मग काखेमध्ये फुगा येतो. आणि ह्याला आपण आता लगेच कट करून घेणार आहोत. <coughs> एकदम सिंपल पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आपण बघणार आहोत. मला थोडीशी सर्दी आहे, I hope so तुम्ही कळू म्हणजे समजून घ्याल. माझी फक्त तळमळ एवढीच आहे की माझ्या ज्या मैत्रिणी घरी राहून ब्लाऊज शिवतात त्यांचे जे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत ते मी जर थोडासा जरी खारीचा वाट माझ्यामुळे जर त्यांच्या कामामध्ये थोडीशी जरी सुधारणा झाली तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की बऱ्याच गोष्टी मी पण ऑनलाईन शिकलेली आहे. त्याच्यामुळे बिनधास्त बाहेरचे ब्लाऊज घ्यायचे, मोबाईलवर बघायचं, व्यवस्थित ब्लाऊज शिवायचे, व्यवस्थित जे मेजरमेंट आपल्याला टाकायचं आहे त्या त्याच मेजरमेंटचा व्हिडिओ बघायचा आणि तसेच ब्लाऊज शिवायचे. आता बघा, या ठिकाणी मला साडेतीन इंचाची बाही घ्यायची आहे, तर एक इंच वाढवून चार इंच घेणार आहोत. आणि स्लीव्ज परफेक्ट कटिंगचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. तर आता इथे असं झालेलं आहे की जे मापाचं ब्लाऊज आहे त्याच्या लाँग स्लीव्ज आहे, त्याच्यामुळे मला शॉर्ट स्लीव्ज घ्यायचे आहेत. तर मलाच म्हणजे कन्फ्यूज आहे, साडेतीन घेऊ की साडेचार. ठीक आहे, मी साडेचार घेतलेला आहे. आता इथे आपण गो चौकोनी कप्पा करून घ्यायचा, बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची आणि जो आर्महोलचा भाग आहे साडेसात इंच, त्याच्यावरती आपल्याला अडीच इंचाच्या अडीच इंचावरती आपण बाही डाऊन करून घेणार आहोत आणि ह्याला असा स्लीव्हचा छान शेप देऊन घ्या. बघा, आता लगेच आपण स्लीव्ज कट करून घेऊया.
आता हे माझे म्हणजे ज्या ताई विचारत आहे, थोडासा मला व्हिडिओ एडिटिंग करताना थोडंसं मध्ये राहून गेलं, तर त्या विचारत आहे, माझ्याकडं ऑफलाईन क्लास केलेल्या ताई आहे, तर त्या आल्या होत्या या ठिकाणी आणि मी ब्लाऊज कट करत होते. आता कसं आपण ब्लाऊज कट करताना म्हणजे भरपूर ब्लाऊज कट केले ना तर काही काही गोष्टी बिना म्हणजे बिना ला कसं सांगू आता बिना आखता आपल्याला कळून जातात. काही ठिकाणी मार्जिनचं वगैरे आहे ते आपण परफेक्ट दीड इंचाचं जरी नाही घेतलं, म्हणजे मोजून जरी नाही घेतलं तरी आपल्याला कळतं की हा दीड दोन इंचाचा शिलाई मार्जिन आहे म्हणून. तर चला आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करून घेऊया. आता मी ते कटिंग करत होते आणि त्या माझ्याजवळ उभ्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचे जे पण काही थोडेफार डाऊट राहिलेले होते, कारण की एकच महिना क्लास झाला, तर त्या पण ब्लाऊज बघून बघून त्यांचे पण डाऊट क्लिअर करत होत्या. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आता बघा अर्धा इंचाची मी साईडला शिलाई मारून घेतलेली आहे आणि खाली आपण क्रॉसपट्टीसाठी एक इंच सोडणार आहोत आणि जशाच तसा आपल्याला हा जो फ्रंट पार्ट आहे तो या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. बघा सेम या पद्धतीने खाली आपण एक इंचाचं शिलाई मा सॉरी आपण क्रॉसपट्टीसाठी मार्जिन सोडलेलं आहे आणि या साईडला पण अर्धा इंचाचं मी खाली सोडलेला. बाकी पार्ट आपण जशाच तसा आखून घेणार आहोत. वरच्या साईडनं पण सेम आपण बॅक पार्ट ठेवून फ्रंट पार्टची कटिंग करून घेणार आहोत. खाली फक्त एक इंच सोडलेला आहे शिलाई सॉरी क्रॉसपट्टीसाठी आणि साईडला पण आपण थोडंसं वाढवून घेणार आहे. त्या अगोदर इथे आर्महोलचा व्यवस्थित शेप देऊन घेऊया या पद्धतीने. आणि इथे थोडंसं आपण टक्ससाठी फोर टक्सला आपल्याला जास्त नाही वाढवून घ्यायचं, कारण की आपण छोटे छोटे टक्स देतो. आणि आता इथे बघा हा क्रॉसपट्टीचा शिलाई आपण डार्क करून घेऊ थोडीशी. बॅक पार्ट जो आहे त्याच्यावरची शिलाई होती आणि इथे पण मी थोडंसं वाढवलेलं आहे, जेणेकरून आपलं जे टक्समध्ये दबलं जाईल तर शिलाई मार्जिनला कमी पडायला नको ना, त्याच्यामुळे. चला मग एकदा चेक करून घेऊया. बॅक पार्टपेक्षा आपल्याला हा पार्ट एक इंच जास्त पाहिजे आहे. आता गळा पण आपण आखून घेणार आहोत. आता दोन्ही पण साईडला आपल्याला अडीच अडीच इंच ह्याला रुंदी घ्यायची आहे आणि लांबी आपण याला घेऊया सहा इंच. दोन्ही पण साईडला अडीच अडीच इंचाचा रुंदीला आपण गळा घेतलेला आहे. आणि आता ह्याला तुम्ही ठरवायचा की तुम्हाला गळ्याला कोणता शेप द्यायचा, पण मी या ठिकाणी गोल शेप देणार आहे. या ब्लाऊजला मी स्लीव्जला खूप सुंदर अशी डिझाईन टाकणार आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. ऑलरेडी खूप सगळे डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि माझ्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण की मला पण एवढा अनुभव नाही आहे, तरी पण तुम्हा सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडले त्याबद्दल सगळ्यांचे खूप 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 आभार. मी माझ्या परीने फक्त एवढाच प्रयत्न करत आहे की जशी मी पण हळूहळू शिकले तशा माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्यांना सिंपल ब्लाऊज येतात पण मग कटिंग वगैरे परफेक्ट जमत नाहीत, तर त्यांना सगळ्यांना सोपं होऊन जावं सगळ्या गोष्टी. आणि असं नाही आहे की एकदाच ब्लाऊज शिवल्यानंतर एकदा कटिंग बघितल्यानंतर आपल्याला येईल, बिलकुल नाही. हळूहळू हळूहळू प्रयत्न करावा लागतो आणि गोष्टी हळूहळू आपल्याला सुधाराव्या लागतात, ॲचिव्ह कराव्या लागतात. ब्लाऊजला एकदम फिनिशिंग नाही येत. आता बघा, क्रॉसपट्टी इकडच्या साईडला मी थोडीशी अर्धा इंच वरती घेतलेली आहे आणि चार इंचावरती थोडंसं खाली मी टक्स पॉईंट घेतलेला आहे आणि ह्याला मी लगेच कट करून घेते. जी क्रॉसपट्टी आहे आपली ती टक्सचा जो जो पॉईंट आहे तो थोडासा खाली घ्यायचा आणि क्रॉसपट्टी जी आहे ती अर्धा इंच थोडीशी वर जर करून घेतली तर क्रॉसपट्टीला शेप खूप छान येतो. आता या पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहोत. बघा, एकदम सोपी पद्धत सांगितली तुम्हाला कटिंग स्टिचिंगची, एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग केलं तर कुठेही चुनी वगैरे पडणार नाही आणि मेन म्हणजे पाच मिनिटामध्ये ही कटिंग होते, तर तुम्ही दिवसाला कितीही ब्लाऊज शिवू शकता. इवन जर एका कस्टमरचे जास्त ब्लाऊज असतील तर तुम्ही म्हणजे एकावर एक ब्लाऊज ठेवून पाच ते सहा ब्लाऊज पण कट करू शकता. या पद्धतीने चारही साईडचे जे टक्स आहेत त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं या ठिकाणी मी कट करून घेते. बघा, या पद्धतीने टक्सचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. पलीकडच्या साईडला अलीकडच्या साईडला पण अर्धा इंचावरती आणि या साईडला चार इंच घ्यायचं आणि टक्ससाठी आपल्याला पॉईंट आखून घ्यायचा आहे. इथे मी थोडंसं कट करून घेते. जिथे जिथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत त्या त्या ठिकाणी कट करून घेते व्यवस्थित. टक्स देताना कपडा मागे पुढे व्हायला नको, व्यवस्थित टक्स द्यायचे चारही साईडनी, एकदम कपसारखा परफेक्ट बॉक्ससारखा आपला ब्लाऊज परफेक्ट बसायला पाहिजे. मला असं वाटतंय की एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितल्याच्या नंतर ब्लाऊजची कटिंग तुम्हाला परफेक्ट कळाली असेल. स्टिचिंगचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. Thank you so much, तुम्ही एवढा वेळापर्यंत व्हिडिओमध्ये थांबलात, व्हिडिओ स्किप नाही केला. आता गळा याला मला व्ही टाईप थोडासा व्ही टाईप शेप घ्यायचा आहे, तर पट्टी मला साडेतीनची रेडी पाहिजे, तर साडेचार साडेचार घेतलं मी या ठिकाणी. अडीच इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे. वरच्या साईडला पण गळा रुंदी आपण अडीच इंचाची घेणार आहोत आणि मस्त ट्रेंडिंगमध्ये असलेला व्ही शेप या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग सांगितली आहे. सो तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करून द्याल अशी माझी अपेक्षा आहे आणि चॅनलला जे पण नवीन असतील, नवीन व्हिजिट केलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर माझ्या व्हिडिओमध्ये काही कमी असेल तर मला तुम्ही सजेस्ट करू शकता किंवा याच्यानंतर तुम्हाला कोणती कटिंग पाहिजे या अशा सिंपल पद्धतीने ते पण मला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय जिजाऊ, जय श्री.